नमस्कार. आपल्या स्वयंपाकघरात रोजच्या वापरातला एक पदार्थ म्हणजे लसूण. जेवणाची चव तर वाढवतोच, पण ह्या छोट्याशा पाकळीत ना एक खूप मोठी शक्ती दडलेली आहे. चला तर मग आज आपण या ओळखीच्या मसाल्याच्या अनोळखी गुणधर्मांबद्दल जाणून घेऊया. हजारो वर्षांपासून विचार करा, आयुर्वेदाने लसणाला फक्त एक मसाला नाही, तर एक नैसर्गिक औषध मानलं आहे. ही काही साधी गोष्ट नाहीये. आयुर्वेदाने याला इतकं महत्त्व का दिलं असेल बरं?
आता साहजिकच प्रश्न पडतो की खरंच आपल्या स्वयंपाकघरातला एक साधा मसाला इतका प्रभावी असू शकतो का? तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण लसणाच्या औषधी गुणधर्मांच्या खोलात शिरणार आहोत. चला तर मग.
सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यापासून. लसूण आपल्या शरीरासाठी एका रक्षकासारखं काम करतो. तो आपल्याला आतून आणि बाहेरून येणाऱ्या धोक्यांपासून वाचवतो. म्हणजे बघा, रोजच्या जेवणात जर लसूण असेल तर आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती ती मजबूत होते. आणि याचा सरळ सरळ अर्थ काय, तर आपलं शरीर आजारांशी लढायला जास्त तयार होतं आणि वारंवार होणाऱ्या इन्फेक्शन्सपासून बचाव होतो.
आणि थांबा, इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. लसणामध्ये ना नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर तो एक नॅचरल डिसइन्फेक्टंट आहे. आणि हे काही साधेसुधे गुण नाहीत हं. वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स, फंगस म्हणजे बुरशी आणि इतर बॅक्टेरियल आजारांवर लसूण खूप प्रभावी ठरतो. तो शरीरातल्या वाईट जंतूंना वाढूच देत नाही.
एवढंच नाही तर काही रिसर्च असं सांगतात की लसुणामध्ये जे सल्फरचे घटक असतात ना, ते आपल्या शरीराला कॅन्सरच्या पेशींशी लढायला मदत करतात. कमाल आहे ना, एका छोट्याशा पाकळीत केवढी ताकद!
बरं, आता पुढे जाऊया. लसूण फक्त संरक्षणच नाही करत, तर आपल्या शरीरातल्या महत्त्वाच्या सिस्टम्समध्ये बॅलन्स म्हणजे संतुलन राखायलाही मदत करतो. आता कोलेस्ट्रॉलचं बघा. लसूण जे काम करतो ना, ते खरंच अफलातून आहे. तो आपल्या रक्तातलं वाईट कोलेस्ट्रॉल, ज्याला LDL म्हणतात, ते खाली आणतो आणि त्याचवेळी चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वर नेतो. म्हणजे हृदयासाठी डबल फायदा. म्हणजे बघा, हृदयाच्या आरोग्यासाठी ही एक कंप्लीट स्ट्रॅटेजी आहे. एक, वाईट कोलेस्ट्रॉल कमी करणं. दोन, चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवणं. तीन, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणं. आणि ह्या सगळ्याचा फायनल रिझल्ट काय, तर हृदयविकाराचा धोका कमी होतो.
ज्यांना डायबेटीस आहे त्यांच्यासाठी तर ही खूप चांगली बातमी आहे. लसूण रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायला मदत करतो. त्यामुळे डायबेटीस मॅनेजमेंटमध्ये नक्कीच फायदा होतो.
आणि हो, लसूण एक नॅचरल ब्लड प्युरिफायर म्हणजे रक्त शुद्ध करण्याचं कामही करतो. आणि रक्त शुद्ध झालं की काय होतं? त्वचेच्या समस्या कमी होतात आणि स्किन एकदम हेल्दी दिसायला लागते. चला आता बघूया की आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या त्रासांवर लसूण कसा उपाय ठरतो.
सर्दी, खोकला, घशात खवखव ह्यावर तर लसूण म्हणजे एक रामबाण उपाय आहे. कच्चा लसूण खाल्ला किंवा दुधात उकळून घेतला तर लगेच आराम मिळतो. हा एक खूप जुना आणि प्रभावी घरगुती उपाय आहे. आणि पचनाच्या तक्रारी, जसं की भूक लागत नाहीये, गॅस होतोय किंवा अपचन झालंय, अशा वेळी लसूण खूपच फायद्याचा ठरतो. तो आपली पचनक्रिया सुधारायला मदत करतो. लसणामध्ये ना अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म पण आहेत. म्हणजे काय, तर शरीरात कुठे सूज आली असेल किंवा वेदना होत असतील, जसं की सांधेदुखी किंवा मसल्समध्ये वेदना, तर त्या कमी करायला लसूण मदत करतो.
तर आत्तापर्यंतच्या या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट झाली आहे, लसणाची खरी ताकद त्याच्या चवीच्या खूप खूप पलीकडे आहे. खरंच अविश्वसनीय आहे हे सगळं.
हृदय, प्रतिकारशक्ती, पचनक्रिया, रक्त, सांधे, डायबेटीस, शरीराच्या जवळजवळ प्रत्येक महत्त्वाच्या भागावर लसणाचा चांगला परिणाम होतो. ही लिस्टच सगळं काही सांगते. तर मुद्दा हा आहे की लसूण म्हणजे फक्त एक मसाला नाही, तर ते आपल्या स्वयंपाकघरातलं एक पॉवरफुल औषध आहे. त्याची किंमत त्याच्या चवीपेक्षा कितीतरी जास्त आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा जेवणात लसणाची फोडणी घालू, तेव्हा एक विचार नक्कीच मनात येईल की आपण फक्त जेवणाची चव वाढवतोय की आपल्या आरोग्यासाठी एक छोटीशी गुंतवणूक करतोय. खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?